न्यूयॉर्क अमेरिकेमधलं राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या सगळ्यात महत्त्वाचं मानलं जाणारं शहर. या ठिकाणी मागच्या महिन्यामध्ये महापौर पदासाठी निवडणूक झाली. या निवडणुकीत स्वतः अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एका उमेदवाराच्या विरोधात चांगलंच बंड पुकारलं. मात्र थेट राष्ट्राध्यक्षांकडून धमकी येऊनही भारतीय वंशावळीतला एक उमेदवार न्यूयॉर्कच्या महापौरपदी बसला. या निवडणुकीची चर्चा फक्त अमेरिकेतच नाही तर भारतामध्ये देखील रंगलेली आपल्याला पाहायला मिळाली. तुम्हाला या मनात समजलं असेल की मी नेमकं कुणाबद्दल बोलतीये. Zohran Mamdani. राष्ट्राध्यक्षांनी दिलेल्या धमकीनंतरही ज्यांना टफ फाईट देत ऐतिहासिक विजय मिळवला तो Zohran Mamdani पुन्हा एकदा चर्चेचा मुद्दा बनलाय. मात्र यावेळी कारण थोडंसं वेगळं आहे. दिल्लीमध्ये दोन हजार वीस साली झालेल्या दंगली प्रकरणात Umar Khalid नावाच्या आरोपीला या Zohran Mamdaniनं पत्र लिहिलंय. पत्रात त्यांनी त्याचं कौतुक देखील केलंय. त्याच्यामुळं सध्या जोहरानीवर भारतामधून देखील टीका केली जातीये. मग हा Zohran Mamdani नेमका कोण आहे? त्यांनी Umar Khalid ला पत्र लिहिण्यामागं नेमकं कारण काय आणि या पत्रात काय लिहिलंय, यावरती भारताकडून टीका का केली जातीये, सगळंच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari आहे. मंडळी, गेल्या महिन्यात झालेल्या न्यूयॉर्कच्या महापौर पदाच्या निवडणुकीत Zohran Mamdani यांनी ऐतिहासिक विजय मिळवला होता. सलाम बॉम्बे सारख्या चित्रपटांसाठी ओळखल्या जाणाऱ्या सुप्रसिद्ध चित्रपट निर्मात्या मीरा नायर यांचा तो मुलगा आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या धमकीनंतरही न्यूयॉर्कवासियांनी ममदानीच्या गळ्यात विजयाची माळ घातली. त्यावेळी ते बरेच चर्चेत देखील आले होते. मात्र पुन्हा एकदा ते एका वेगळ्या प्रकरणामुळे चर्चेत आले आहेत. त्यांच्या एका पत्रानं संपूर्ण भारतात खळबळ उडवून दिली आहे. त्यांनी दिल्लीतल्या जवाहरलाल विद्यापीठाचा माजी विद्यार्थी Umar Khalid याला एक पत्र लिहिलंय. आता हा Umar Khalid नेमका कोण आहे? तर फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये झालेल्या दिल्ली दंगलीत Umar Khalid नं भडकाऊ भाषणं दिली होती. या प्रकरणी खालिद पाच वर्षांपासून तुरुंगात आहे. खालिदची साथीदार ज्योत्स्ना लाहिरी हिनं आपल्या एक्स अकाउंटवरून ममदानी यांनी लिहिलेल्या पत्राची प्रत शेअर केली आहे. या पत्रात तो म्हणतो की, प्रिय उमर, कटुतेवरील तुझी मतं आणि त्याचं महत्त्व सांगणारे तुझे शब्द मला अनेकदा आठवतात. तुझ्या आई वडिलांना भेटून आनंद झाला. आम्ही सगळेजण तुझ्याबद्दलच विचार करत असतो. आता मंडळी, ममदानीच्या या पत्रातून Umar Khalid बद्दल असलेली त्याची सहानुभूती आणि पाठिंबा स्पष्टपणे दिसून येतोय. Umar Khalid चे वडील सय्यद कासिम रसूल इलियास यांनी टाइम्स ऑफ India ला या पत्राबाबत माहिती दिली आहे. गेल्या डिसेंबरमध्ये मुलीला भेटण्यासाठी मी अमेरिकेला गेलो होतो. त्यावेळी Zohran Mamdani यांच्याशी माझी भेट झाली होती. यावेळी खालिदबाबत आमच्यात तासभर चर्चा झाली. ममदानी यांनी या खटल्याकडे आपलं पूर्ण लक्ष असल्याचं सांगितलं. त्यावेळी खालिदनं तुरुंगातून आम्हाला लिहिलेली पत्रही मी त्यांना वाचायला दिली. ही पत्र वाचल्यानंतरच ममदानी यांनी खालिदला पत्र लिहिलं होतं अशी माहिती Umar Khalid च्या वडिलांनी दिली.
आता मंडळी, Umar Khalid ला फक्त ममदानी यांनीच पत्र लिहिलंय का? तर नाही, त्यांच्या व्यतिरिक्त देखील अमेरिकेतील डेमोक्रॅटिक पार्टीच्या अनेक खासदारांनी देखील Umar Khalid ला पाठिंबा दिलाय. त्यांनी अमेरिकेतील भारताचे राजदूत विनय क्वात्रा यांना एक पत्र लिहिलंय. या पत्रातून Umar Khalid च्या सुटकेची मागणी देखील करण्यात आली आहे. खालिदला तातडीनं जामीन मिळायला हवा. आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार त्याचा खटला निष्पक्ष आणि वेळेत निकाली काढला पाहिजे. अमेरिका आणि भारत हे जगातील मोठी लोकशाही असलेले देश आहेत, त्यामुळं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि मानवी हक्कांचं रक्षण करणं ही दोन्ही देशांची जबाबदारी आहे. खालिदवर बेकायदा कृत्य केल्याप्रकरणी गुन्हे दाखल आहेत, परंतु हा कायदा आंतरराष्ट्रीय मानकांचं उल्लंघन करणार आहे असं या पत्रात नमूद करण्यात आलंय. खालिदच्या सुटकेची मागणी करणाऱ्या पत्रांवर Jamie Raskin, Peter Welch, Pramila Jayapal यांसारख्या दिग्गज खासदारांच्या सह्या आहेत. दिल्ली हल्ल्यातील एका आरोपीला अमेरिकेतून ज्या पद्धतीचा पाठिंबा मिळतोय त्यावर भारतातून देखील तीव्र प्रतिक्रिया उमटतायत. Zohran Mamdani यांच्या पत्रावर विश्व हिंदू परिषदेचे प्रवक्ते विनोद बन्सल यांनी तीव्र आक्षेप घेतलाय. चौतीस वर्षाचे ममदानी हे भारताला निष्पक्षपणे खटला चालवण्याचा सल्ला देत आहेत, पण अमेरिकेत जेव्हा हिंदू मंदिरावर हल्ला करण्याच्या घटना घडतात त्यावेळी ममदानी गप्प का असतात? पाकिस्तानसह बांगलादेश आणि अफगाणिस्तानात हिंदूंचा प्रचंड छळ केला जातोय, त्यावर ममदानी का बोलत नाहीत असा प्रश्न बन्सल यांनी उपस्थित केलाय. भाजपचे प्रवक्ते गौरव भाटिया यांनी देखील पत्रकार परिषद घेत ममदानी यांच्यावर टीका केली आहे. परदेशातील कोणत्याही व्यक्तीनं भारतातील आरोपींचं समर्थन करणं योग्य नाही. यापुढे कुणीही आमच्या देशाच्या अंतर्गत प्रकरणावर कमेंट केल्यास ते सहन केलं जाणार नाही असा इशारा भाटिया यांनी दिलाय. आता मंडळी, प्रश्न असा पडतो की हा Umar Khalid नेमका कोण आहे आणि तो चर्चेत कसा आला? फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये दिल्लीत झालेल्या दंगली प्रकरणी Umar Khalid ला अटक करण्यात आली होती. या दंगलीत जवळपास त्रेपन्न जणांचा मृत्यू झाला होता. ही दंगल खालिदनं केंद्रातील मोदी सरकारला बदनाम करण्यासाठी आणि नागरिकत्व दुरुस्ती कायद्याला विरोध करण्यासाठी घडवून आणल्याचा दावा दिल्ली पोलिसांनी केला होता. या प्रकरणाच्या सुनावणीनंतर दिल्ली उच्च न्यायालयानं खालिदला एका गुन्ह्यातून मुक्त केलं होतं. मात्र बेकायदा कृत्य केल्याच्या आरोपाखाली दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याखाली त्याला तुरुंगातच ठेवण्यात आलंय. गेल्या पाच वर्षात खालिदनं जामिनासाठी अनेकदा अर्ज केलाय, परंतु न्यायालयानं तो सातत्यानं फेटाळून लावलाय. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणातील खालिदचा निकाल राखून ठेवलाय. मंडळी, जुलै दोन हजार सोळा मध्ये हिजबुल मुजाहिद्दीनचा कमांडर बुरहान वानी याच्या मृत्यूनंतर काश्मीर खोऱ्यात मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला होता. त्या दुर्घटनेनंतर झालेल्या हिंसक आंदोलनात अनेकांना आपले प्राण गमवावे लागले होते. त्यावेळी बुरहानच्या अंत्ययात्रेला देखील मोठी गर्दी झाली होती. याच Umar Khalid नं फेसबुकवर बुरहान वानीचं कौतुक करणारी एक पोस्ट लिहिली होती. त्याच्यावरती चारही बाजूंनी टीका झाल्यानंतर त्यांनी ती पोस्ट डिलीट केली.
एकूणच काय तर हिजबुल मुजाहिद्दीन सारख्या दहशतवादी संघटनेच्या कमांडरचं कौतुक करणारा आणि दंगलीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये तुरुंगात असलेला Umar Khalid आणि याला पत्र लिहून त्याचं कौतुक करणाऱ्या Zohran Mamdani यांच्याबद्दल आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या खासदारांबद्दल तुमचं मत नेमकं काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.